Raj ठाकरेंवर एक मोठा दुःखाचा डोंगर कोसळलाय असं म्हणायला हरकत नाही. Raj ठाकरेंनी आपल्याला माहित आहे मराठीला कशा प्रकारे पुढे नेलेले, मराठी एक प्रकारे जपण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि या सगळ्यामध्ये कुठंतरी मराठी माणूसच आज मेला गेलाय का आणि मराठीच्या या वादामध्ये खरंच मराठी माणूस मेलाय का असा प्रश्न पडलाय. याचं कारण म्हणजे एक घटना घडली होती ट्रेनमध्ये एका मुलासोबत आणि ती घटना मराठी मुलासोबत मराठीच मुलाने केली असं घडलंय. कारण ट्रेनमध्ये एक मुलगा जात होता आणि त्या मुलासोबत जी घटना घडली ती अशी धक्कादायक आहे. ही घटना ऐकून Raj ठाकरेंना सुद्धा धक्का बसेल. नेमकी ती घटना काय आहे, सगळं प्रकरण काय आहे, Raj ठाकरेंना एवढं मोठं दुःख का झाले म्हणतो आपण, हेच आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. नमस्कार, मी रणजित आणि Mudda hakkacha या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर आपण असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज खास तुमच्यासाठी घेऊन येत राहत असतो. मंडळी, Raj thakre म्हटलं की आठवते मराठी. महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाचा मान जपला गेला पाहिजे, मग ते कोणीही असो, अशा प्रकारचं Raj ठाकरेंचं एक बेधडक वक्तव्य किंवा आपण म्हणतो की मराठी माणसासाठी लढणारा कुठंतरी कार्यकर्ता माणूस आहे. आणि या Raj ठाकरेंची मराठी आपण पाहिली होती की मराठीला कुठंतरी वाचवायचे म्हणून कार्यकर्ते सुद्धा आक्रमक झाले होते. जे UP बिहारवाले भैया लोक येत आहेत त्यांना सुद्धा मराठी बोलायला लावा अशा प्रकारची Raj ठाकरेंची एक मागणी होती किंवा म्हणणं होतं. आणि त्यानुसार कार्यकर्ते काय करायचे, मराठी लोकांना सांगायचे की तुम्ही जर एखाद्या बिहारीला भेटला आणि तिथं जर मराठी लोक बोलत नसतील तर आम्हाला सांगा, मनसेच्या कार्यकर्त्याला सांगा, आम्ही त्याला सांगू की मराठी शिक आणि मराठी बोल. असं लोक भरपूर करायला लागली. आणि याच्यामध्येच आता वाद असा निर्माण झालेला आहे की मराठी वर्सेस मराठी असं व्हायला लागलेलं आहे. कारण ट्रेनमध्ये एक मुलगा जात होता, अर्णव खैरे अशा प्रकारचं त्याचं नाव होतं, कल्याणमध्ये राहणारा तो होता, कल्याण पूर्वचा. आणि त्या ठिकाणी तो घरी जात असताना ट्रेनमध्ये एका माणसाला धक्का लागला आणि त्या धक्का लागल्यामुळे ते अर्णव खैरेनं काय म्हणला तो त्या माणसाला ज्याला धक्का लागला होता त्याला, तो म्हणाला की भैया आप थोडा आगे हो जाओ. त्याला वाटलं आता मुंबईमध्ये भरपूर भैया लोक आहेत, जास्त मराठी लोक. आपण जर मुंबईमध्ये गेलो तर ट्रेनमध्ये जा, कुठेही जा किंवा बाहेर कुठेही हिंडायला फिरायला जा तुम्ही मुंबईमध्ये, त्या ठिकाणी हिंदीच बोलतात जास्त. मग ते मराठी असो किंवा हिंदी असो, का बोलतात? बोलायला नाही पाहिजे, मात्र का बोलतात? तर लोक तिकडले जास्त आहेत ना. 30% मराठी लोक आहेत आणि 35% भैया लोक आहेत, बिहारी लोक आहेत आणि गुजराती तर वेगळेच. मग विचार करा, अशा परिस्थितीमध्ये ह्या मुलांना फक्त एवढं म्हणाला की भैया आप थोडा आगे जाओ की हमको थोडा दिक्कत हो रहा है आपसे. असं बोलल्यानं त्या मुलानं ज्याला धक्का लागला होता त्यानं सणकून त्याच्या कानसलीत लगावली आणि म्हणाला, तुला मराठी बोलायला लाज वाटते का?
आणि या सगळ्या गोष्टीमुळे तिथल्या 2-3 जणांनी सुद्धा त्याला मारलं अशा प्रकार सुद्धा माहिती आहे. आणि त्यानंतर अर्णव खैरेनं मराठी असून मराठी स्वतःचा मराठी असल्याचा त्याला राग आला असेल आणि तो घरी गेला आणि आत्महत्या केली. आता मनसेचे कार्यकर्ते अविनाश जाधव हे सगळे तिथे भेटायला गेले, पण त्याचा काय उपयोग झाला? अर्णव खैरेला मराठी असूनच त्याला तुम्ही मारलं, म्हणजे मराठी आणि हिंदीमध्ये एवढा वाद विकोपाला गेलेला आहे की हिंदी लोक आपल्यावर येऊन राज्य करतायत ते तर बाजूलाच, मात्र मराठी बोलण्यावरून आपल्याकडे वाद होत आहेत. त्यांना मराठी बोलून आपल्याला काय करायचंय? ते लोक आपल्यावर राज्य करायला, मराठी बोलून आपल्यासोबत मराठी शिकून ते आपल्यावर राज्य करायला लागलेत. त्यांना मराठी नाही शिकवायची तर त्यांना इथून बाहेर लावायचं कसं हे आपल्याला शिकायचंय. हे सगळ्या गोष्टी जर आपण शिकल्या तर राज ठाकरेंवर किंवा राज ठाकरेंवर जो आपण दुःखाचा डोंगर म्हणतो तो कोसळणार नाही. आणि कुठेतरी राज ठाकरेंनी चालू केलेली मराठी माणसांना वाचवण्याची ही काय चांगली व्यवस्था किंवा एक स्पर्धा ती कुठेतरी अबाधित राहण्यासाठी या गोष्टी घडणं टळायला पाहिजेत. आणि कुठेतरी हिंदी लोकांना अशा प्रकारे वार द्यायला पाहिजे तुम्ही, तर मराठी लोकांनाच तुम्ही मारायला लागल्यामुळे कुठेतरी त्या पोराला राग आला असेल, मनामध्ये कुठेतरी त्याला चांगलं वाटलं नसेल की आपण मराठी असून आपल्याला मारलं गेलं आणि आपल्या भाषेचा आपण अपमान केला, स्वतःला त्याला गिल्ट फील झालं का, हा प्रश्न आता पडलेला आहे. आणि म्हणून कुठेतरी राज ठाकरेंच्या जे काही मनसेचे कार्यकर्ते आहेत त्यांनी हे लक्षात घ्यायला पाहिजे की तो आधी मराठा आहे, मराठीच आहे का काय आहे याचं कन्फर्मेशन आल्याशिवाय तुम्ही त्याला मारू नका आणि तुम्ही त्याला व्यवस्थित समजावून सांगा, मराठी शिक आधी. तुम्ही फक्त एक शब्द बोलला, एक वाक्य बोललं की तुम्ही लगेच मारता, म्हणजे तू हिंदी आहे, मराठी आहे, काय आहे, त्याला सांगता समजावून सांगता का नाही, तो ऐकतो का नाही हे बघण्याच्या आधीच तुम्ही कसं काय त्याच्यावर वार करू शकता, हा सुद्धा मोठा प्रश्न आहे. याच्यामुळे कुठंतरी सुधारलं गेलं पाहिजे आणि हे वातावरण बदललं गेलं पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या गोष्टीबद्दल कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.